आपल्या या चॅनलवर आपण सर्व प्रकारच्या ज्या काही अपडेट्स असतात त्या अपडेट्स आपण देत असतो. त्या सामाजिक असतील, आर्थिक असतील, शैक्षणिक असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या योजना असतील. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय आपला अभ्यास असणार आहे, तो सुद्धा आपण अपलोड करत असतो. यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. तर सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार. आणि आपल्या घरचे पैसे कधी येतील, आपल्या महिलांचे पैसे कधी येतील हे चेक करणाऱ्या सर्व लाडक्या भावांनासुद्धा नमस्कार. हा व्हिडिओ तुम्ही चेक केलेला आहे, याचा अर्थ तुमचे पैसे कधी येतील हा विषय तुम्हाला महत्त्वाचा आहे. तर विषय असा असणार आहे की माननीय अजित पवार साहेबांनी घोषणा केलेली आहे बीडच्या सभेमध्ये. तर त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या 10 ऑक्टोबरला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे दोन्ही महिन्याचे जे काही पैसे आहेत ते एकत्रितरित्या अकाउंटमध्ये महिलांच्या जमा करण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजना अंतर्गत हे सर्व पैसे या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत आणि महिलांना एक प्रकारे दिलासा, एक प्रकारे ओवाळणी सरकारतर्फे हे देणार आहेत. तर असा हा विषय आहे. तर नेमका यामध्ये पहिले आपण विषय बघू की खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांसाठी काय विषय आहे, कारण की हा विषय डेंजर असतो. कारण की बाकीच्या महिलांना पैसे आलेले आहेत, काही महिलांना या ठिकाणी पैसे आलेले नाही आहेत. तर तो विषय आपण अगोदर घेऊ. या विषयामध्ये काय आहे तो विषय बघा. तर खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांसाठी आदिती तटकरे यांचा जो सल्ला आहे तो सल्ला काय आहे, तर या ठिकाणी बघा, लाभ हस्तांतरण करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून काही तांत्रिक अडचणीमुळे अर्ज मंजूर असूनही ज्यांना योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा या उद्देशाने शासनाद्वारे काल म्हणजे 2 ऑक्टोबरपासून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. ही मोहीम 8 ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी सुरू राहणार आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर असूनही त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील अशा महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे याची तक्रार करायची आहे आणि आलेल्या तक्रारीची तक्रार निवारण समितीकडून दखल घेतली जाईल व महिलांना लवकरात लवकर लाभ दिला जाईल असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर विषय सिंपल आहे की ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आलेले नाहीत, काही पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाहीत, त्यांनी काय करायचं आहे तर अंगणवाडी सेविकामध्ये अंगणवाडीमध्ये जाऊन ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याजवळ तुम्हाला तक्रार नोंद करायची आहे असं यांनी सांगितलेलं आहे. त्या कारणामुळे ज्यांचे पैसे आलेले नाही आहेत त्या महिलांनी अंगणवाडीमध्ये जाऊन हा विषय सॉल्व्ह करून घ्यावा. दुसरा विषय काय आहे बघू या ठिकाणी. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,96,43,207 महिलांना तिसऱ्या टप्प्याचे लाभ या ठिकाणी हस्तांतरण झालेले आहेत. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरण करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून लवकरच सर्व पात्र महिलांना या ठिकाणी भगिनींना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे असं यांचं म्हणणं आहे. आदिती तटकरे मॅडमचं म्हणणं आहे. ओके, त्या कारणामुळे सर्वांना हा लाभ मिळणार आहे. काही प्रक्रिया त्यांची बाकी असेल त्या कारणामुळे तो विषय सध्या त्या तुमच्या खात्यापर्यंत पैसे पोहोचलेले नाही आहेत, परंतु 8 ऑक्टोबरपर्यंत ते पैसे पोहोचतील. त्यानंतर हा महत्त्वाचा विषय असणार आहे. आपण थंबनेलमध्ये जे सांगितलेलं आहे तो महत्त्वाचा विषय हा आहे. यामध्ये बघा नेमकं काय सांगितलेलं आहे, तर बीडची सभा झालेली आहे. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशानं पुरवणी अर्थसंकल्प करताना माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातील हप्ता 10 ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. या ठिकाणी बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातील हप्ता 10 ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रितपणे महिलांना मिळतील. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये महिलांना दिवाळी बोनस म्हणून या ठिकाणी मिळणार आहेत. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील परळीतील सभेत बोलताना ही घोषणा केलेली आहे. त्या कारणामुळे आता हे जे एक जे गाणं होतं जुनं की आली माझ्या घरी ही दिवाळी, ते गाणं या ठिकाणी आता खरोखर सत्यात उतरल्यासारखी परिस्थिती आहे, कारण की 10 ऑक्टोबरला हे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. दर महिन्याला 1500 रुपये तर मिळणारच आहे, तो विषय नाही आहे, परंतु दिवाळीमुळे या ठिकाणी दोन्ही महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरला या ठिकाणी मिळणार आहेत, असा हा विषय असणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.